श्रोते हो नमस्कार. माझा हा नट्टापट्टा, नऊवारी साडी, नथीपासून सगळे दागिने सगळं पाहिल्यावर तुम्हाला कशाची आठवण आली? नाही नाही, मीच सांगते. जुन्या संगीत नाटकांची. हो ना, त्यातही पौराणिक नाटकांची. संगीत नाटक हा अतिशय समृद्ध, कलात्मक आणि बहरू टाकणारा, बहरत जाणारा कलाप्रकार. त्यात सहभागी होण्यासाठी गान तपस्या करावी लागते. अभिनयाचं अंगही असावं लागतं. व्यावसायिक रंगभूमीवर उतरायचं तर ते खूप खर्चिकही आहे. त्यातून हे संगीत नाटक जर पौराणिक असेल तर ड्रेपरी, दागदागिने, सेट इत्यादी बाबतीत जास्तच खर्चिक, तथापि आवश्यकच ठरतात हे सगळे. त्यामुळे रंगभूमीवर अशी नाटकं पाहायला मिळणं दुर्मिळच होत चाललंय. अशा परिस्थितीतही स्वरराज छोटा गंधर्व प्रतिष्ठाननं अशी दर्जेदार संगीत नाटकं रंगभूमीवर सादर करण्याचं शिवधनुष्य उचललं आहे. त्यातलाच एक उत्तम प्रेक्षणीय, श्रवणीय आणि मनोवेधक असा नाट्यप्रयोग नुकताच पाहण्यात आला. लोकमान्य हास्ययोग संघ प्रायोजित बालगंधर्व रंगमंदिरात सादर झालेला हा संगीत सौभद्र नाटकाचा प्रयोग म्हणजे खरंच संगीत रसिकांसाठी पर्वणी होती. गंमत म्हणजे नाट्यगृहात प्रवेश करताना पास मिळाला म्हणून संगीत नाटक पाहायला आले असं म्हणणारी माझी मैत्रीण नाट्यगृहातून बाहेर पडताना चक्क यापुढं तिकीट काढून संगीत नाटक पाहायला आवर्जून जाईन असं म्हणत होती. यापेक्षा मोठी पावती काय असू शकते? मी स्वतः तर त्या संगीतावर प्रेम करणारी, त्या तरुण म्हणजे संगीत सौभद्र नाटकात काम केलेल्या तरुण सुरेल गायक नटांचं, नटींचं गायन, सादरीकरण याबरोबरच नऊवारी शालू पैठण्यांची ड्रेपरी भारावूनच टाकणारं होतं सगळं. नाटक संपूच नये, ती गाणी ऐकत आणि पाहतही राहावं असंच वाटत होतं. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये त्या नेत्रदीपक, प्रेक्षणीय, श्रवणीय अशा संगीत सौभद्र नाटकाची झलक दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
प्रत्यक्ष ते नाटक पाहणं, ऐकणं याची सर त्याला कधीच येणार नाही. पण ही झलक पाहून प्रत्यक्ष नाट्यगृहात जाऊन अशी संगीत नाटकं पाहण्याची ओढ तुमच्या मनात नक्कीच निर्माण होऊ शकेल. आणि तसं झालं तर ते माझ्या या व्हिडिओचं खरं यश ठरेल. चला तर मग आनंद घेऊया संगीत सौभद्र या नाटकाचा.
घोरवनिया निशाचरे भेटविली, हेची कळेना दुःख कशी ती, हेची कळेना दुःख कशी ती, एकाएकी झाली. मायावश केले, मायावश केले की मज सोडूनची हे पडले.
पाहिजे ते अंगी स्वीकाराया, पाहिजे ते अंगी स्वीकारा, पाहिजे ते अंगी स्वीकारा. भवदुःख हराया, भवदुःख हराया, कोण तुझ समसांग मज गुरुराया, कोण तुझ समसांग मज गुरुराया. कैवारी सदया सदया, कैवारी सदया सदया रे, कैवारी सदया.
दुर्मिळ जे स्थळ मजला बाई, दुर्मिळ जे स्थळ मजला, ते सहज मिळूनिया, सहज मिळूनिया, ते सहज मिळूनिया, दुर्भाग्याला तेथून का ढळला बाई, तेथून का ढळला, तेथून का ढळला. त्या सत्संगतीला, त्या सत्संगतीला कैसा भेटला, कोंदून ठेविनयाला सखी, कोंदून ठेविनयाला, कोंदून ठेविनयाला, कोंदून ठेविनयाला ग सखी, कोंदून ठेविनयाला, कोंदून ठेविनयाला. मज दृष्टी सन लगे, दृष्टी सन लगे, मज दृष्टी सन लगे.
नको नको मला जीवा. काय बोलतोय तू? सगळे खरंच सांगते ग. अगं नको नको मला जीवा, विष तरी पाजीवा, विष तरी पाजीवा सखे सोडीवा. किती सांगू तुला सखे, किती सांगू तुला, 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 किती सांगू सखे, किती सांगू, अगं किती सांगू तुला.
लाल शाल चोळी जरतारी, लाल शाल चोळी जरतारी, झोकदार शिरपा झोली, झोकदार शिरपा झोली, नाचत चाले जैसा ये, नाचत चाले जैसा ये,
रंगभूमीवर नट सजूनी.
नाचत चाले जैसा ये, नाचत चाले जैसा ये, नाचत चाले दादा, नाचत चाले जैसा ये, रंगभूमीवर नट सजूनी, रंगभूमीवर नट सजूनी, लाल शाल चोळी जरतारी, लाल शाल चोळी जरतारी, लाल शाल.
अन्नवर्जी गेले माझ्यासाठी तिने, अन्नवर्जी गेले, रक्त शोषिविले विरहाग्नीने, रक्त शोषिविले विरहाग्नीने.
वेळी ठरवोनी कोंडून ठेविले, वेळी ठरवोनी कोंडून ठेविले, ऐसे छळ केले बंधूनी, ऐसे छळ केले बंधूनी, परिती नाही मन बदलिले, परिती मन बदलिले, निर्बळ राखिले माझ्या ठाई, निर्बळ राखिले माझ्या ठाई, माझ्यासाठी तिने अन्न वर्जिले, माझ्यासाठी तिने अन्न वर्जिले, अन्न वर्जिले, अन्न वर्जिले.
पडदा टीकाचा राहिला का तो?
चांगली घ्यायला.
नारी मज बहुवसती, नारी मज बहुवसती,
अहो मी काय म्हणते?
नारी मज बहुवसती, नारी मज बहुवसती, परिप्रीती तुझवरती, परिप्रीती तुझवरती, जाणीसी तू हे चित्ती, जाणीसी तू हे चित्ती, तरी कोठे मी वसती, तरी तव मूर्ती दिसती, तरी कोठे मी वसती, तरी तव मूर्ती दिसती. प्रेमाचा मजवरितो, प्रेमाचा मजवरितो, नेऊ नको लोकान. या तनुला करपाशी, या तनुला बांधून करी शिक्षेला, करपाशी या तनुला बांधून करी शिक्षेला, धर्मिया केशा धरुनिया केशाला दंत व्रण करी गाला, धरुनिया केशाला दंत व्रण करी गाला, कुशभल्ली वक्षाला टोचुनी दुःख मजला, हाची दंड योग्य से, हाची दंड योग्य से, सखये मत्पापा नच सुंदरी, करू कोपा मजवरी धरे अनुकंपा, मजवरी धरे अनुकंपा, मजवरी धरे अनुकंपा.
छान आहे ना हे पण व्हेरी गुड. छान दिसतंय. छान. मस्त. वा, मस्त दिसतात ना अगदी. खूप छान आहे.
प्रिये पहा, प्रिये पहा, रात्रीचा समय सरुनी, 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 होत उषःकाल.
मस्त. दिसतंय.
मानपूर्वी तद्बंधू हसुनी
चांगली
मान्यपूर्वी तद्बंधू हसुनी मान्यपूर्वी तद्बंधू हसुनी पुढे नीचानी, ओ पुढे नीचानी, वचन भंग केला, माझी मातुल कन्यका, माझी मातुल कन्यका, माझी मातुल कन्यका.
त्यावर वेलवेटचं कापड आहे ना?